मित्रांनो, मी बनवलेल्या मिरजहून Ajmer ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. पण तुम्हाला माहीत आहे का, मिरजवरून सुटणारी आणि वेळेवर निघण्याच्या बाबतीत सर्वात विश्वासार्ह आणि Ajmer ला दुसऱ्या दिवशी सकाळी पोहोचवणारी एक खास ट्रेन आहे. ही गाडी नेमकी कोणती, तिचा टाइम टेबल काय आहे, ही गाडी कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवरती किती वाजता थांबते, या सर्वांची डिटेलमध्ये आपण माहिती आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहता TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडी नंबर 16210 मैसूर Ajmer एक्सप्रेस ही एक मेल एक्सप्रेस आहे. ही गाडी प्रत्येक बुधवारी आणि शुक्रवारी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सुटते, तर Ajmer जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते Ajmer जंक्शन हे 1398 किलोमीटरचे अंतर ही गाडी 25 तास 50 मिनिटांमध्ये 25 हॉल्ट घेत पूर्ण करते. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 54 किलोमीटर आहे. मित्रांनो, ही गाडी सर्वप्रथम 4 जुलै 2000 रोजी सुरू करण्यात आली. आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type rake जोडण्यात येतात. एकूण 21 कोचची ही गाडी आहे. या गाडीमध्ये pantry car, onboard catering, e catering अशा सर्व सुविधा देण्यात आल्या आहेत. आता ह्या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला म्हैसूर ते Ajmer दरम्यान WAP 7 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास Miraj Junction ते Ajmer जंक्शन दरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी 570 रुपये, थर्ड ACसाठी 1540 रुपये, सेकंड ACसाठी 2255 रुपये, तर फर्स्ट ACसाठी 3865 रुपये आहे. आता मित्रांनो, आपण या गाडीचे Miraj Junction ते Ajmer जंक्शन दरम्यान रेल्वेचे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक बुधवारी आणि शुक्रवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी सुटते. सांगलीला ही गाडी दुपारी 1 वाजून 2 मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 1 वाजून 5 मिनिटांनी गाडी सांगलीवरून पुढे कराडसाठी निघते. दुपारी 2 वाजून 7 मिनिटांनी गाडी कराडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 10 मिनिटांनी गाडी कराडवरून पुढे साताऱ्यासाठी निघते. दुपारी 3 वाजून 12 मिनिटांनी गाडी साताऱ्याला पोहोचते. सातारा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 15 मिनिटांनी गाडी साताऱ्यावरून पुढे पुणे जंक्शनसाठी निघते. संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 50 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनवरून पुढे कल्याणसाठी निघते. रात्री 9 वाजून 27 मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे रात्री 10 वाजून 8 मिनिटांनी भिवंडी रोड, रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी वसई रोड, रात्री 11 वाजून 17 मिनिटांनी पालघर, रात्री 12 वाजून 6 मिनिटांनी वापी, रात्री 12 वाजून 29 मिनिटांनी वलसाड असे स्टॉप करत मध्यरात्री 1 वाजून 38 मिनिटांनी गाडी सुरतला पोहोचते.
सुरत रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 8 मिनिटाचा हॉल्ट आहे. 8 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 1 वाजून 46 मिनिटांनी गाडी सुरतवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. मध्यरात्री 2 वाजून 40 मिनिटांनी भरूच जंक्शनला स्टॉप करत ही गाडी मध्यरात्री 3 वाजून 33 मिनिटांनी वडोदरा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 3 वाजून 43 मिनिटांनी गाडी वडोदरा जंक्शनवरून पुढे आपल्या प्रवासाला सुरू करते. आपल्या पुढच्या प्रवासामध्ये ही गाडी पहाटे 4 वाजून 13 मिनिटांनी आनंद जंक्शन, 4 वाजून 29 मिनिटांनी नाडियाद जंक्शनवरती थांबत पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी गाडी अहमदाबाद जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन पहाटे 5 वाजून 35 मिनिटांनी गाडी अहमदाबाद जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढच्या प्रवासात सकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी मेहसाणा जंक्शन, 7 वाजून 10 मिनिटांनी उंझा, 8 वाजून 40 मिनिटांनी पालनपूर जंक्शन, सकाळी 9 वाजून 40 मिनिटांनी अबू रोड, 10 वाजून 23 मिनिटांनी पिंडवाडा, 11 वाजून 10 मिनिटांनी फालना असे स्टॉप करत दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी गाडी मारवाड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी गाडी मारवाड जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढच्या प्रवासामध्ये दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी सोजत रोड, 1 वाजून 20 मिनिटांनी बेवार असे स्टॉप करत शेवटी 1398 किलोमीटरचा प्रवास करत दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी गाडी Ajmer जंक्शनला पोहोचते.
तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर 16210 मैसूर Ajmer एक्सप्रेस या गाडीची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला जर कोणत्या गाडीची माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.